नमस्कार, आज आपण रुखवतात ठेवायला नथ पाहणार आहोत. आता बॉक्समध्ये मी पताका पेपर चिकटवला आहे. ही ज्वारी घेतली आहे, फेविकॉल. इथे नथीचा आकार काढून घ्यायचा आहे आणि फेविकॉलने ज्वारी त्यावर चिकटवायची आहे. हे पहा, एक एक दाणा आपल्याला यावर चिकटवायचा आहे. हे नथीचे मोती जे आहेत त्याची आउटलाईन आहे. अशा पूर्ण आउटलाईनवर आपल्याला ज्वारी चिकटवून घ्यायची आहे या पद्धतीने. यानंतर नथीचा जो दांडा आहे त्याच्यावर ज्वारी चिकटवली आहे. आता मोती जे आहेत त्यावर फेविकॉलने तांदूळ पण तुम्ही चिकटवू शकता, पण मी हलवा चिकटवायचा आहे इथे. जेथे सफेद रंगाचे मोती आपल्याला दाखवायचे आहे तिथे हा हलवा मी चिकटवला आहे. हे पहा, फेविकॉल लावून त्याच्यावर हलवा टाकायचा वरून. जिथे फेविकॉल आहे तिथे हलवा चिकटला जातो. हे पहा, हा हलवा घेतला आहे आणि त्या फेविकॉलवर टाकला आहे. या पद्धतीने आपल्याला सगळे मोती तयार करायचे आहेत. हे पहा, असं पूर्ण हे गोल भरायचं आहे. इथे आपला हलवा चिकटून तयार झाला आहे. मध्ये खालचा एक गोल आणि मधला जो मणी आहे तिथे लाल रंग भरायचा आहे. हे थर्माकोलचे बॉल घेतले आहेत मी लाल रंगासाठी. हे पहा, हे चिकटवून घ्यायचे आहे. दिसायला हे खूप सुंदर दिसतं रुखवती. या पद्धतीने इथे देखील हे बॉल चिकटवायचे आहेत. इथे आपली नथ तयार झाली. Thank you.